नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? उद्यासाठी ना मला अडीचशे मोदकांची ऑर्डर मिळाली अंधेरी आणि वसईच्या कंपनीतून. तर त्याच्यासाठी लागणारं प्रमाण आणि साहित्य मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आधी आपण साहित्य बघूया आणि मग मोदक बनवायला सुरुवात करूया.
हे पहा, अडीचशे मोदकांसाठी आपल्याला हे तीन किलो पीठ लागणार आहे. तो वासाचा तांदूळ घेतलेला आहे, त्याचे बारीक दळून पीठ आणलेले आहे आणि ते आपल्याला आता उकड त्याची काढायची आहे. बघा, नारळाचा किस आहे, आपण दहा नारळ घेतले होते. आता हे भांडं आहे ना, त्या भांड्याचे तीन भांडे भरून हे हा किस निघालेला आहे. ते याच भांड्याचे दीड भांडं हे भरून हा गूळ आपण घेतलेला आहे, बारीक कापून गूळ घ्यायचा आहे. आता ही आपली उकड आहे. आपण जे पीठ घेतलं होतं ना, तीन किलो पीठ घेतलेलं आपण, म्हणजे हे भांडं आहे बघा, हे चार भांडे भरून गूळ घे पीठ घेतलं होतं आणि त्या ते चार भांडे भरून पाणी घेतलेलं, चांगलं उकळवून पाणी घेतलं. त्याच्यामध्ये अगदीच अर्धा चमचा तूप घातलेलं, मीठ घातला आणि दूध घातलं होतं. म्हणजे दूध अगदी कमी घालायचं आहे, अगदी आपला छोटा चमचा असतो अगदी दोन चमचे, नाहीतर ना पीठ फुटतं म्हणून. हे बघा, मी ती उकड काढते वेळी दाखवली नाही तुम्हाला. आणि ती आपण चांगली उकळ पाणी उकळलं ना की ते पीठ घातलेलं होतं आणि या लाटणीच्या साहाय्याने चांगलं ढवळून घ्यायचं आहे ते पीठ, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. आता ते आपण मळून घेऊयात. हे बघा, हे पीठ आहे ना, आता हे पीठ आपण असं परातीत काढून घेऊयात. आणि आपला जो मॅशर आहे ना, पावभाजी वगैरे आपण बनवतो ना, त्याच्या साहाय्याने ते बारीक करून घेऊया. हां, हे ना असं मळून घ्यायचं पटापट पटापट, गरम गरमच घ्यायचं मळून, म्हणजे ना पीठ व्यवस्थित एकदम मस्त सॉफ्ट होतं, मोदक फुटत नाहीत आपले. गरम गरमच घ्यायचं असं मळून आणि त्यानंतर मग हाताने घ्या, कारण ते गरम आहे, हाताला चटका बसेल म्हणून. हे पहा, आपण हा पातेला गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ना तूप घालून घेऊया आधी. अगदी तीन चमचे मोठ घालूयात तूप. हां, हे बघा, आता ते गरम झालं ना की त्याच्यामध्ये खोबरं घालून चांगलं परतवून घेऊया, त्यानंतर आपण गूळ घालायचं आहे. हे बघा, आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे, आता आपण खोबरं घालून घेऊया. हे बघा, आता आपण खोबरं घालतोय. आज माझ्या मदतीला ना माझ्या मोठ्या जाऊबाई आहे, कारण ही ऑर्डर मोठी आहे ना, अडीचशे मोदकांची, त्याच्यामुळं आम्ही दोघी मिळून हे करणार आहोत. मी नंतर तुम्हाला माझ्या जाऊबाई दाखवते.
आता चांगल्या प्रकारे ना ते ढवळून घेऊया, चांगलं परतवून घेऊया. हे बघा, हे चांगलं आपलं खोबरं आहे ना जरा कोरडं झालेलं आहे, म्हणजे त्याच्यातलं ना पाणी जरा कमी केलं, नाही तर ना मध्ये गूळ घातलं ना का मग ते पाणी आणि गूळ मग जास्त जरा पाणी पाणी राहतं त्याच्यामध्ये, म्हणून ते खोबरं जरा आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊयात. अर्धा अर्धा करून गूळ घाला, कारण कसं माहितीये मग ते ढवळायला मिळणार नाही ना म्हणून. हे बघा, आता हे बाकीचं जे उरले होतं ना ते घालून घेऊया. आता व्यवस्थित ढवळून घ्या आणि त्यानंतर मग आपल्याला वेलची जायफळ पावडर घालायची आहे. हे बघा, आपलं सारण ना गूळ वितळलाय पूर्ण तो त्याच्यामध्ये. आता आपण ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, म्हणजे ना चव चांगली येते, कारण गूळ आहे ना, थोडंसं घालूया. हे बघा, अगदी पाव चमचा पण नाही आहे, हां तेवढा घेऊया. हां, त्याच्यावरती वेलची जायफळ पावडर, जायफळ कमी घालायचं आहे हां, आणि वेलची पावडर. हे बघा, ही अर्धी वाटी आहे, कारण आपलं सारण जास्त आहे, दहा नारळांचं आहे ना, मोठे दहा नारळ होते, मग सारण जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला वेलची पावडर घातला ना छान सुगंध येईल त्याला. हां घाल. आता ते चांगलं मिक्स करून घ्या ढवळून.
हे बघा, हे अशा प्रकारे ना गोळे मळून घ्यायचे, छान मऊसूत गोळे मळून मळून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला हे सुक्कं पीठ लागणार आहे आणि सारण थोडं काढून घेतलं मी, थोडं थोडंच काढून घ्या. आणि पुरी मेकर आहे, या साईजचे गोळे बनवायचे. हे बघा, सगळे गोळे बनवून घ्या आणि पुरी लाटून ह्या अशा प्रकारे पु एवढी जाड घ्यायची, जास्त पातळ नाही जास्त जाड नाही, मग फटाफट मोदक वळले जातात. अशा प्रकारे पुळ्या पुऱ्या आधी लाटून घ्या आणि मग त्याच्या पा कळ्या बनवा त्याच्या हाताने आणि त्याच्यामध्ये सारण भरून मोदक तयार करूया आपण.
हे बघा, ह्या अशा आपल्याला बाजूने अशा मिऱ्या करायच्या आहेत, जवळजवळ करून घ्यायच्या ते.
हे बघा, त्यानंतर त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आपल्याला. बोटाच्या सहाय्याने ते आतमध्ये व्यवस्थित फिट करून घ्या. आणि मग ह्या सगळ्या ज्या मिऱ्या केल्यात ना आपण, त्या अशा एकत्र घ्यायच्या आहेत आणि असं दाबून घ्या. बघा, अशा प्रकारे आपला मोदक तयार झालेला आहे. हे पहा, अशा प्रकारे ना आपले सगळे मोदक बनवून झालेले आहेत. आणि आपण ना असे या बॉक्समध्ये ना पॅक करून द्यायचे आहेत, पार्सल पाठवायचे आहेत ना आपल्याला तिकडे, म्हणून अर्धे मोदक आपण पाठवून दिले.
ह्या पहा, ह्या माझ्या जाऊबाई आहेत.
नमस्कार, मी सुचिताची मोठी जाऊ आहे. ही ऑर्डर घे ती घ्यायला घाबरत होती, परंतु मी तिला म्हटलं तू ही पूर्ण करू शकतेस आणि आम्ही ती दोघींनी मिळून पूर्ण केली.
व्हिडिओचा मध्येच आवाज कमी येतो आहे, त्याचं कारण की ती सकाळी लवकर ऑर्डर द्यायची होती साडेसातला आणि आम्ही रात्री दोन वाजल्यापासून सुरुवात केलेली बनवायला. लोकं घरातली झोपली होती, त्यांना त्रास होऊ नये म्हणून मी हळू आवाजात बोलते, त्याच्यामुळे जरा तुम्ही समजून घ्या. आणि माझं जर ही रेसिपी आवडली असेल तर त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लाईक करायला विसरू नका.